दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे, सुखाचे मंगल क्षण आपणास लाभावे. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंतीचे जे वाण असते तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हे वाण आपण कोणी द्यावे, कोणाला द्यावे, कसे द्यावे, त्याप्रमाणेच वाणामध्ये काय साहित्य असावे, या व्रताचे उद्यापन कधी करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांत हा सण सौभाग्यवतींसाठी मानपानाचा आणि हळदी कुंकवाचा सण असतो. जणू हा एक प्रकारचा समारंभच असतो. मकर संक्रांतीला स्त्रिया एकमेकींना वाण देतात. मकर संक्रांतीचा जो सण आहे तर तो 3 दिवस असतो आणि या दिवसांमध्ये सुगड पूजन हे सुद्धा केले जाते. हळदी कुंकू करून एकमेकींना वाण दिले जाते, ज्याला आपण वाण लुटले असं म्हणतो. आणि त्यापैकीच एक वाण म्हणजे कुंतीचे वाण. आणि हे जे वाण आहे तर ते आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी एकमेकींना दिले जाते. आणि हे वाण हे नशिबाने मिळत असते. खूप मोठं भाग्य हे कुंतीचे वाण मिळायला लागतं, कारण जोपर्यंत आपल्याला हे वाण मिळत नाही तोपर्यंत हे वाण आपण इतरांना देऊ शकत नाही. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतचा जो काळ आहे तर तो अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो आणि याच कालावधीमध्ये हळदी कुंकू जे आहे तर ते केले जाते. मार्केटमध्ये वाणाचे भरपूर प्रकार आहेत, पण कुंतीचे वाण हे सर्वश्रेष्ठ वाण मानले जाते. हे वाण जर तुम्हाला मिळाले तर ते तुम्ही नक्की घ्या. कुंतीचे वाण म्हणजे काय, यामागे नक्की काय कथा आहे, ही परंपरा का पडली आहे, त्याप्रमाणेच ते कोणी आणि कोणाला द्यावे, त्यामध्ये काय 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 असावे, तर याबद्दलची माहिती आपण आता पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला एक लाईक द्यायला विसरू नका. कुंतीचे वाण ही जी परंपरा आहे तर ती फार वर्षापासूनची परंपरा आहे. यामागे एक कथा आहे. आपल्याला माहीत आहे की द्वापार युगामध्ये कुंती आणि गांधारी तर या ज्या दोघी होत्या तर ह्या जावा होत्या आणि तेव्हा गांधारीने हे वाण कुंतीला दिले होते. त्यावेळेला कुंती ही महाराज पांडूसोबत वनात राहत होती आणि गांधारी तिच्याकडे वाण देण्यासाठी गेली तेव्हा तिने सोबत प्रचंड महासेना, पायदळ, घोडदळ, अवाढव्य सैन्य घेऊन आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करत ती गेली. वाणामध्ये गुळाचे वेगवेगळे प्रकार, तिळगुळाचे मिष्टान्न, माणिक मोती, हिरे, रत्न, नवीन वस्त्र, तर असे बरेचसे उपहार घेऊन ती गेली होती आणि हे वाण तिने कुंतीला दिले.
तिला वाटले होते की माझ्यासारखे वाण कोणच देऊ शकणार नाही आणि ती कुंतीला म्हणाली सुद्धा की आज मी तुला हे वाण देत आहे आणि नंतर पुढच्या संक्रांतीला माझे वाण सव्वा पटीने मला परत दे, असे म्हणून तिने ते वाण जे आहे तर ते त्या दोघींनी लुटले. आणि पुढे संक्रांतीचा सण आल्यानंतर मात्र कुंतीला प्रश्न पडला की माझ्याकडे तर काहीच नाही, मग मी हे वाण परत कसे देऊ? तेव्हा तिला असे वाटले की आपल्याकडे ना हत्ती ना घोडे ना पालखी ना सोळे. तेव्हा भीम आणि अर्जुन जी कुंतीची मुले होती तर त्यांनाही हा प्रश्न पडला. तेव्हा त्यांनी इंद्रदेवांकडून ऐरावत नावाचा जो इंद्रांचा हत्ती होता तर तो आणला आणि या हत्तीवर बसून राजमाता कुंतीने हे वाण जे आहे तर ते गांधारीला परत दिले. भीम जेव्हा ऐरावताला घेऊन येत होता तर तेव्हा भीम आणि तो जो हत्ती आहे तर तो खाली पडतो आणि कुंती आपल्या पदरामध्ये त्या दोघांना झेलते. तर एवढी मोठी जी शक्ती आहे तर ती कुंतीच्या सौभाग्यामध्ये होती. कुंतीने गांधारीला हे जे वाण आहे तर ते परत दिले आणि त्यासोबत एक शिकवणसुद्धा दिली की वाण दिल्या घेतल्याने आपले सौभाग्य वाढते, पतीला दीर्घायुष्य मिळते. वाण म्हणजे सौभाग्य आणि हे वाण मनापासून दिले पाहिजे. ते वाण स्वस्त की महाग तर हे पाहू नये. आणि तेव्हापासूनच सर्वसामान्यांचं वाण म्हणून या वाणाला कुंतीचे वाण असे नाव पडले. अशी मान्यता आहे की हे वाण जे आहे तर ते तुम्ही जर प्रथमच देत असाल तर आपल्या घरातली घरात देऊ नका, म्हणजे आपल्या सासू किंवा जावेला देऊ नका. कारण कुंती आणि गांधारी या दोघी जावा होत्या आणि घरातल्या घरातच त्यांनी वाण दिल्यामुळेच कदाचित पुढे त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले आणि महाभारत घडले. त्यामुळे पहिल्या वेळेला देताना हे वाण घरात देऊ नका. त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून मात्र तुम्ही हे जे वाण आहे तर ते तुमच्या सासूबाईंना किंवा जाऊबाईंना देऊ शकता. आता कुंतीचे जे वाण आहे तर यामध्ये साहित्य काय असते, तर यामध्ये जे साहित्य आहे तर ते असतं हळद, कुंकू, गूळ, तीळ. हे प्रत्येकी 1.25 किलो घ्यायचं आहे आणि ह्याचे आपल्याला 5 भाग हे करायचे आहेत, म्हणजे पाव किलो पाव किलो, तर असं आपल्याला हे 5 भाग करून 1.25 किलो होतं. तर हे 1.25 किलो घ्यायचं. त्यानंतर आपल्याला 5 लाल सुपारी घ्यायच्या, 5 बदाम, 5 खारीक, 5 खोबऱ्याचे तुकडे, 5 सौभाग्यवान घ्यायचं, 5 ब्लाऊज पीस घ्यायचं. तसेच आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, 5 नारळ घ्यायचं आणि 5 बांबूच्या टोपल्या घ्यायच्या किंवा तुम्ही प्लास्टिकच्या टोपल्यासुद्धा घेऊ शकता. आता हे 5-5 घ्यायचं म्हणजे प्रत्येक वाणावरती आपल्याला एक एक ठेवायचं आहे, म्हणजे एक खारीक, एक सुपारी, एक बदाम, तर असं. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला जरी एवढं साहित्य घेणं शक्य नसेल तर यथाशक्ती तुम्हाला जेवढं शक्य आहे तर तेवढं तुम्ही घ्या. ह्यामध्ये तुम्ही फळेसुद्धा घेऊ शकता, लाल रंगाच्या साड्या घेऊ शकता, पितळेचं निरंजन, पंचपाळं, तर अशा वस्तूसुद्धा घेऊ शकता. आता बांबूची टोपली घ्या किंवा प्लास्टिकची टोपली घ्या. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम ब्लाऊज पीस ठेवायचा आहे किंवा तुम्ही खणसुद्धा वापरू शकता. त्यावरती तांदूळ ठेवा किंवा गहू ठेवा. त्यावरती आपल्याला हळदी कुंकवाच्या पुड्या ठेवायच्या आहेत, नारळ ठेवायचा आहे आणि आपण जे साहित्य घेतलेलं आहे तर ते त्यावरती ठेवायचं आहे. आणि हे आपल्याला 5 जणींना वाण जे आहे तर ते द्यायचं असतं. आता सौभाग्यवानामध्ये आपण बांगड्या घेऊ शकतो, हिरव्या 6 बांगड्या घ्या, छोटासा आरसा घ्या, कंगवा घ्या किंवा तुम्ही अगदी जोडवी घेऊ शकता, नेलपेंट घेऊ शकता, मेहंदी कोन घेऊ शकता. अशी कोणतीही एक वस्तू तुम्ही सौभाग्यवान म्हणून या वाणामध्ये घेऊ शकता. ती वस्तूसुद्धा आपल्याला या ब्लाऊज पिसावरती त्या टोपलीमध्ये ठेवायची आहे. आणि आपल्याला जेव्हा हे वाण मिळतं तर तेव्हा आपल्याला जेव्हा आपण देतो तेव्हा आपल्याला ज्या वस्तू मिळालेल्या आहेत, जर तुम्हाला 5 वस्तू मिळाल्या तर तुम्हाला देताना त्यामध्ये एक वस्तू ॲड करायची, म्हणजे तुम्हाला देताना 6 वस्तू द्यायच्या आहेत. तर आता हे वाण कोणी आणि कोणाला द्यावे, तर ज्यांना हे वाण ऑलरेडी मिळालेलं आहे तर त्याच स्त्रिया ज्या आहेत तर त्या हे वाण देऊ शकतात. तुम्ही तुमच्या मनाने नाही ठरवू शकत की मी हे वाण देणार, तुम्हाला ते अगोदर मिळायला लागतं आणि मगच तुम्ही ते देऊ शकता. आता हे जे व्रत आहे तर ते 3 वर्ष केलं जातं. म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला कोणाकडून तरी वाण मिळतं, दुसऱ्या वर्षी तुम्हाला ते वाण परत द्यायचं आहे. हे वाण 5 जणींना द्यायचं आहे. त्यापैकी तुळशीला द्यायचं आहे, देवीला द्यायचं आहे. म्हणजे तुळशीला किंवा देवी मंदिरात तुम्हाला एक टोपली जी आहे तर ती ठेवायची आहे किंवा तुळशीसमोर ठेवायची आहे. यानंतर जिने तुम्हाला वाण दिलेले आहे तर तिचे तुम्हाला परत द्यायचे आहे. आणि त्यानंतर 2 किंवा 3 सौभाग्यवतींना द्या किंवा तुम्ही एक वाण जे आहे तर ते स्वतःसाठी म्हणजे एक टोपली स्वतःसाठी सुद्धा ठेवू शकता. म्हणजे 5 ज्या टोपल्या आपण तयार करणार आहोत तर त्यापैकी एक तुळशीला किंवा देवी मंदिरात, एक तुम्ही स्वतःसाठी ठेवा, एक जिने तुम्हाला वाण दिले तिला आणि 2 कोणत्याही सौभाग्यवतींना तुम्हाला द्यायचं आहे. आणि प्रथमच जर देत असाल तर आपल्या घरामध्ये देऊ नका, तर आजूबाजूला तुम्ही मैत्रिणींना किंवा नात्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आणि तिसऱ्या वर्षी आपल्याला उद्यापन करायचं आहे. त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे तर 5 स्त्रियांना आपल्या घरी बोलवायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यांच्या पायावरती आपल्याला कुंकवाने, ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यांना बसायला आसन द्यायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे, त्यांना गोडाधोडाचं जेवायला घालायचं आहे आणि त्याप्रमाणेच आपल्याला त्यांना वाणसुद्धा द्यायचं आहे. म्हणजे हे जे कुंतीचं वाण आहे तर ते सुद्धा त्यांना द्यायचं आहे. आणि हे जे उद्यापन आहे तर ते आपल्याला रविवारच्या दिवशी करायचं आहे. किंवा जर रविवारच्या दिवशी तुम्हाला हे शक्य झालं नाही, काही अडचण असेल तर तुम्ही मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीसुद्धा हे जे कुंतीचं वाण आहे तर ते देऊ शकता. फक्त हे वाण देताना तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीचा जो दुसरा दिवस असतो ज्याला आपण संक्रांतीची कर म्हणतो, करी दिन म्हणतो, तर या दिवशी फक्त हे जे वाण आहे तर ते देऊ नका. इतर दिवशी तुम्ही रथसप्तमीपर्यंत, अगदी तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी जरी दिलं तरीसुद्धा चालेल, परंतु लक्षात ठेवा की हे वाण देण्यासाठी ते अगोदर तुम्हाला मिळायला हवं.
त्यामुळे तुम्हाला जर कोणी म्हटलं की मी हे तुम्हाला कुंतीचं वाण देत आहे तर ते तुम्ही नाकारू नका, कारण खूप नशिबाने हे वाण मिळत असतं. कोणाला कोणाच्या सासूकडून मिळतं, कोणाला नंदेकडून मिळतं किंवा कोणाला मैत्रिणीकडून, कोणाला गावातल्या कोणाकडून मिळत असतं. तर हे वाण जे आहे तर ते कधीही नाकारू नये, तर ते स्वीकारा, कारण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आयुष्यामध्ये एकदा तरी आपल्याला कुंतीचं वाण जे आहे तर ते मिळायला हवं आणि हे मिळण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. त्यामुळे असं वाण जर तुम्हाला मिळत असेल तर ते नक्की घ्या आणि तुम्ही जेव्हा वाण घेता तर पुढच्या वर्षी त्यांना ते परत द्यायचं असतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. आता तुम्ही ज्यांना वाण दिलेलं आहे तर त्यांच्याकडून तुम्हाला तिसऱ्या वर्षी म्हणजे तुमचं जे ह्या व्रताचं तिसरं वर्ष असेल तर त्या तिसऱ्या वर्षी हे जे वाण आहे तर ते नक्की परत मिळेल. आणि ह्या वाणाची आपण जे खण पूजत असतो तर त्यासोबत सुद्धा तुम्ही ठेवून पूजाही करू शकता. आता आपण देवी पुढे किंवा तुम्ही घरातल्या देवीपुढे ठेवलं असेल किंवा मंदिरातल्या ठेवलं असेल, मंदिरातल्या देवीपुढे जर तुम्ही हे वाण ठेवलं तर मग त्याचं काय करायचं ते पुजारी बघतील. परंतु तुम्ही जर तुळशीसमोर जर हे वाण ठेवलं तर मग त्याचं पुन्हा काय करावं, तर यामध्ये जे साहित्य आहे तर ते तुम्ही स्वतः हे साहित्य वापरायचं आहे.